पुण्यामध्ये मुसळधार पाऊस सध्या पडतोय आणि या पावसाचा ऐतिहासिक फुलेवाड्याला सुद्धा फटका बसला. फुलेवाड्यातील चबुतऱ्यातील छताचा भाग निखळलाय. सततच्या पावसामुळे वाड्याच्या छतावरील कौलं आणि लाकडी भाग निखळलाय. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मृतिपूजक चबुतऱ्यावरील छताचा भाग सुद्धा खराब झालाय, तो निखळतोय. ही दृश्य आपण बघतोय. शहराच्या सामाजिक सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असलेल्या या वास्तूची झालेली ही दुर्दशा चिंताजनक असल्याच्या प्रतिक्रिया पुणेकर देत आहेत.
पुण्यात मंगळवारी झालेल्या अवकाळी पावसाचा फटका जो आहे तो फुलेवाड्याला सुद्धा बसलेला आहे. ऐतिहासिक वारसा असलेले हे महात्मा फुलेंचं निवासस्थान आहे, ज्या ठिकाणी लाखो पर्यटक येत असतात. खरं तर हा वाडा जो आहे तो पर्यटन विभागाचा जो वाडा आहे हा वाडा पुरातत्व विभागाकडे आहे. याची सगळी जी डागडुजी आहे ती पुरातत्व विभागाकडून करण्यात येते. हे जे महात्मा फुले यांच्या ज्या प्रतिमा आहेत, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमावरचा जो चौ चौबार आहे त्याचा जो भाग आहे काही तो ढासळलेला आपल्याला दिसतोय. अशा पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हा सगळा भाग जो आहे तो ढासळलेला आहे. त्यामुळे याकडे डागडुजी करण्यात यावी अशी मागणी आता इथले सगळे फुलेप्रेमी असतील किंवा नागरिक पुणेकर करतायत. कारण इतिहासाची साक्ष असणारा, ऐतिहासिक वारसा असणारा, पुण्याचं सांस्कृतिक वैभव सांगणारा हा सगळा वाडा आहे. खरं तर या वाड्याचं मोठं स्मारक महानगरपालिका उभं करणार आहे, मात्र त्याची सगळी प्रक्रिया सुरू आहे आणि एकाच पावसामध्ये जसं Pune महानगरपालिकेने शहरामध्ये सर्वत्र पाणी पाहायला मिळालं त्याचप्रमाणे या वाड्याला सुद्धा याचा फटका जो आहे तो बसताना पाहायला मिळतोय. कारण अतिशय जुना हा सगळा वाडा आहे आणि या वाड्याचा डागडुजी जी आहे ती पुरातत्व विभागाकडून सध्या सुरू असल्याची माहिती इथले अधिकारी देत आहेत. वाड्याच्या आतलं काम जे आहे ते सध्या सुरू आहे, त्यानंतर या बाहेरचं काम जे आहे ते करण्यात येणार आहे आणि त्यामध्ये हे काम करण्यात येईल अशी सगळी माहिती जी आहे ती इथले स्थानिक जे अधिकारी आहेत ते देत आहेत. मात्र अशा पद्धतीने इतके ऐतिहासिक वास्तू जतन करताना याची काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.